सर्व सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ता, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ता, आमचे बंधू, आमचे मार्गदर्शक सन्माननीय आदरणीय डॉक्टर कलंत्री साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुलूक मैदानी तोफ आणि आमचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा शहर जिल्हा अध्यक्ष सन्माननीय जीवन पाटील घोगरे साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमचे सासरे प्राध्यापक एकनाथ वाघमारे सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा उपाध्यक्ष तथा भीम कायदा सामाजिक संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय विलासदादा गजभारे, काँग्रेस पक्षामधलं अतिशय प्रेमळ, गुणी आणि गुणवंत असे व्यक्तिमत्व आमचे मोठे बंधू सन्माननीय आदरणीय पत्रकार बापूसाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक सन्माननीय शंकरराव काका धेरडीकर, डॉक्टरांच्या पलीकडचं नाव म्हणजे डॉक्टर भोंगसाहेब, त्याचप्रमाणे आमचे बंधू अनिल भाऊ मोरे, सिद्धांत भाऊ भोकरे आणि सन्माननीय पत्रकार दिगंबर पाटील शिंदे आणि आपण सगळेजण. आज सकाळी मला आदरणीय जीवन पाटलांचा फोन आला की शाहीर डॉक्टर कलंत्री साहेबांचा वाढदिवस आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. मला वाटतं कलंत्री साहेबांकडे आम्ही कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेकदा या ठिकाणी येऊन गेलो. अतिशय काँग्रेस पक्षामधलं एक प्रामाणिक व्यक्तिमत्व म्हणून कलंत्री साहेबांची या ठिकाणी ओळख आहे. जेवढे काही CIDCO हडकोमध्ये धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम होतात त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये हिरारीने डॉक्टर कलंत्री साहेब या ठिकाणी भाग घेत असतात. मग ती छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असेल, कुठले आंदोलन असतील, कुठला मोर्चा असेल, या सगळ्या कामामध्ये अगदी सगळ्यांच्या पुढं असणारे व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर कलंत्री साहेब. डॉक्टर कलंत्री साहेबांचा दुसरा एक गुण या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. ते जरी डॉक्टर असले तरी डॉक्टरांच्या पलीकडे त्यांच्यामध्ये एक माणुसकी आहे. कुठला एखादा पेशंट जर रात्री अपरात्री त्यांच्याकडे आला, मग तो डिलिव्हरीचा पेशंट असेल किंवा कुठला अन्य पेशंट असेल, त्या पेशंटला अगदी धीर देणं, त्याची योग्य ट्रीटमेंट करणं आणि इथे ट्रीटमेंट जर नाही झाली तर स्वतःच्या गाडीमध्ये नांदेडसारख्या दवाखान्यामध्ये त्याला घेऊन जाणं, एवढं सामाजिक दायित्व ते या ठिकाणी करत असतात. त्यांच्या वाढदिवसाला माझ्यासारख्या शाहिराला येण्याचा या ठिकाणी जे भाग्य मिळालं ते मी स्वतःला भाग्यवान या ठिकाणी समजतो. डॉक्टर साहेबांना मी वाढदिवसाच्या लाख लाख नव्हे, कोटी कोटी शुभेच्छा देतो. तुम जियो हजारों साल और साल के दिन हो 50,000. ए खुदा तेरे दरबार में, ए भगवान तेरे दरबार में मेरे में एक जमानत रखना, मगर मेरे बड़े भाई डॉक्टर कलंत्री साहब को तो हमेशा सुखी रखना, हमेशा सुखी रखना, हमेशा सुखी रखना. पुन्हा एकदा माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या नांदेड जिल्ह्यातील तमाम कवी आणि गायकांच्या वतीनं, त्याचप्रमाणे जीवन पाटील घोगरे साहेब आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं, सन्माननीय गजभारे साहेब त्यांच्या परिवाराच्या वतीनं, वाघमारे साहेब त्यांच्या परिवाराच्या वतीनं, बापूसाहेब पाटील त्यांच्या परिवाराच्या वतीनं, धेरडीकर साहेब त्यांच्या परिवाराच्या वतीनं, अनिल भाऊ मोरे त्यांच्या परिवाराच्या वतीनं, सिद्धांतजी भोकरे त्यांच्या परिवाराच्या वतीनं मी डॉक्टर साहेबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो ही तुळजाभवानीच्या चरणी. आणि आपल्या घरामध्ये गणरायाचं या ठिकाणी आगमन झालं आहे. गणरायाच्या चरणीसुद्धा एवढं मागणं मागतो की गणराया यांचं कुटुंब अगदी या ठिकाणी सुखी आणि समाधानी राहू दे, एवढी गणरायाला साकडं घालतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.